ओम नमो भगवते वासुदेवाय. आज आपण जाणून घेणार आहोत अश्विन शुक्ल एकादशीचे महत्त्व, जी पाशांकुशा एकादशी म्हणून प्रसिद्ध आहे. एकादशीला व्रतराज मानले जाते. या दिवशी उपवास, विष्णुपूजन आणि विष्णू सहस्रनाम पठण केल्याने जन्मोजन्मीची पापं नष्ट होतात. या व्रतामुळे मातृकुल, पितृकुल आणि पत्नीच्या कुलातील 10 पिढ्यांचा उद्धार होतो, असे पुराणांमध्ये सांगितले आहे. महाभारतात युधिष्ठिराने श्रीकृष्णाला विचारले, हे भगवान, अश्विन शुक्ल एकादशीचे नाव काय आहे? तिची विधी आणि फल काय आहे? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, हे राजन, ही एकादशी पाशांकुशा एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान पद्मनाभाची पूजा करावी. या व्रतामुळे मनुष्याला कठोर तपस्ये इतके पुण्य प्राप्त होते. जो मनुष्य अज्ञानाने पाप करतो पण हरिनामाचा जप करतो, तो कधीही नरकात जात नाही. फक्त विष्णूच्या नामस्मरणानेही सर्व तीर्थस्नानांचे पुण्य मिळते. सहस्र यज्ञांपेक्षाही एकादशीचे व्रत श्रेष्ठ मानले गेले आहे. या व्रतामुळे मिळते स्वर्गसुख, मोक्ष, आरोग्य, संपत्ती, सौंदर्य आणि जीवनातील खरे समाधान. एवढेच नव्हे तर स्वतःसह मातृ, पितृ, पत्नी कुलातील 10 पिढ्यांचा उद्धार करतो.
व्रतकर्ता
अखेरीस तो दिव्य रूप धारण करून गरुडावर आरूढ होतो आणि विष्णुलोक प्राप्त करतो. म्हणूनच या दिवशी उपवास, हरिनाम, दानधर्म आणि जागरण करणे अत्यंत मंगलकारी मानले जाते.
पाशांकुशा एकादशीचे व्रत जन्मोजन्मीची पापं नष्ट करून मनुष्याला सद्गतीकडे नेणारे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय.